की बदलापूर चकमक प्रकरणी आता एक नवा एक गौप्यस्फोट आहे तो समोर आलेला आहे. त्यामुळे पोलिसांनी जो एन्काउंटर केला आहे त्यावरच आता प्रश्नचिन्ह आहे ते उपस्थित झालेले आहेत. कारण याआधी जे सांगण्यात आलं होतं की अक्षय शिंदे यांनी त्या गोळीबार केल्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी हा गोळीबार केल्याचा दावा केला होता. त्यानंतर या संदर्भात एक समिती दाखल करण्यात आली होती आणि या संदर्भातला जो अहवाल आहे तो अहवाल सादर केला आणि त्यानंतर आता ही संपूर्ण माहिती आहे ती समोर आली आहे. त्यामुळे हा अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक करण्यात आले का असा आता एक प्रश्न आहे तो उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात पोलिसांची देखील चौकशी केली जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा खून पोलिसांनी केलाय का असा हा एक प्रश्न आता यावरून उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता पुढील चौकशीत नेमकं काय निष्पन्न होतं हे देखील पाहावं लागेल. मात्र ज्या पद्धतीने सांगितलं जात होतं की आरोपीने गोळीबार केला, त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणासाठी त्यांच्यावर गोळीबार केला आणि त्या चकमकीत त्याचा मृत्यू झाला. या संदर्भात जेव्हा जे काय आक्षेप घेण्यात आले किंवा यावर प्रश्न उपस्थित करण्यात आल्यानंतर याची चौकशी लावण्यात आली आणि त्या चौकशीचा अहवाल आहे तो कोर्टात सादर करण्यात आला आणि या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेला आहे की हा त्याचा जे एन्काउंटर आहे तो खोटा आहे अशा पद्धतीचे एकंदरीत आता अहवालात नोंद आहे अशा पद्धतीने आहे. त्यामुळे एक प्रश्न आहे ते उपस्थित झालेले आहेत, नेमका हा फेक एन्काउंटर करण्यात आला आहे का, पोलिसांनी त्याचा खून केला का, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित झाले आणि त्यामुळे त्यावेळी जे पोलीस होते त्या सर्व पोलिसांच्या चौकशी आहे ती केली जाणार आहे.
आपण गिरीश पाहिलं होतं ज्यावेळेस हा एन्काउंटर झाला त्यानंतर खरं तर विरोधकांनी ताशेरे सरकारवरती ओढलेले होते. मात्र या प्रकरणात आता तब्बल 1-2 नाही 5 पोलीस कर्मचारी जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. नेमकं त्या दरम्यान काय घडलं होतं या संदर्भात आता पोलिसांचं काय म्हणणं समोर आलेलं आहे का, काय माहिती मिळते?
अद्याप तरी याबाबतचे त्यांचं म्हणणं काय आहे ते अद्याप समोर आलेले. मात्र जेव्हा जो एन्काउंटर करण्यात आला त्यावेळी जेव्हा पोलिसांकडून जी माहिती देण्यात आली होती की जेव्हा आम्ही त्याला घेऊन जातो त्यावेळी त्याने गोळीबार केला आणि त्यावेळी स्वरक्षणासाठी आमच्याकडून त्याच्यावर गोळीबार करण्यात आणि या चकमकीत त्याचा मृत्यू झाला आहे आणि या चकमकीत झालेल्या गोळीबारमध्ये त्याचा अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला होता आणि त्या संदर्भात एक चौकशी आहे ते नेमण्यात आली होती आणि मॅजिस्ट्रेट जो अहवाल आहे तो आज हायकोर्टात सादर करण्यात आला आणि या अहवालात त्याचा एन्काउंटर हा फेक एन्काउंटर असल्याचं बोललं त्यात नमूद करण्यात आलेलं आहे. ज्या बंदुकीतून गोळी सुटले त्यावर अक्षयचे ठसे नसल्याचं देखील यात नमूद आहे. त्यामुळे हा प्रश्न आहे तो उपस्थित झाला. यावर आता पोलिसांकडून काय स्पष्टीकरण येतं हे देखील पाहावं लागेल. सरकार यावर काय स्पष्टीकरण देत आहे, गृह खातं यावर काय स्पष्टीकरण देणार आहे हे पाहावं लागेल. गृहमंत्री सध्या मुंबईत नाही आहेत, राज्यात नाही आहेत, मात्र ते आल्यानंतर काय यावर प्रतिक्रिया देतील हे देखील पाहावं लागेल. बरंच राजकारण रंगलेलं होतं कारण दबाव हा होत होता, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे अशा स्थितीत त्याचा एन्काउंटर झाल्यानंतर सरकारकडून एक दावा केला जातो.
निश्चितच गिरीश, खरं तर अक्षय शिंदेला फाशी द्यावी अशी मागणी होत असताना त्याचा अचानक एन्काउंटर करण्यात आलेला होता, त्यामुळे निश्चितच अनेक प्रश्न उपस्थित झाले. मात्र आता हायकोर्टाने हा जो अहवाल दिलेला आहे त्यामुळे आणखी शंका ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. मात्र अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीसच जबाबदार असल्याचं कळतंय.